हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गोड शंकरपाळी. तर चला मग बघूया ती कशी बनवायची. इथं मी दोन वाटी मैदा घेतला आहे. घेतलेला मैदा मी चाळणीने छान चाळून घेतला आहे. एका भांड्यात अर्धी वाटी दूध घेतलं आहे, पाव वाटी तूप हे आपण मेल्ट करून घेणार आहोत आणि अर्धी वाटी साखर घेतली आहे. अर्धी वाटी साखर पुरेशी होते. आणि नंतर मी याच्यामध्ये चार पार्लेजी बिस्किट टाकले आहेत. बिस्किटामुळे शंकरपाळीची चव खूप छान येते व शंकरपाळी छान खुसखुशीत बनते. इथं गॅस चालू करून हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचं आहे. दूध गरम झालं की तूपही वितळते आणि बिस्किटही वितळून जाते. साखरही वितळून घ्यायची आहे. खूप गरम करायचं नाही. सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवून छान एकत्र करून घ्यायचं आहे. पाहू शकता बिस्किट ही छान एकत्र मिक्स झालेलं आहे, दुधात एकजीव झालेला आहे. त्याचे थोडे थोडे बारीक कण दिसत होते, तेही एकसारखे बारीक झालेले आहेत. पूर्ण दुधामध्ये मिक्स झालेले आहेत. आता पिठामध्ये थोडं थोडं हे मिश्रण घालून पीठ छान मळून घ्यायचं आहे. पीठ छान घट्ट मळून घ्यायचे. पीठ पातळ झालं तर आपली शंकरपाळी खुसखुशीत होत नाही, त्यामुळे पीठ छान घट्ट मळायचं आहे. त्यामुळे आपली शंकरपाळी ही खूप छान खुसखुशीत होते. पिठाचा छान घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. छान एकजीव करून घ्यायचं पीठ. इथं पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. नंतर आपण हे पीठ एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ छान मुरतं. इथे दहा ते पंधरा मिनिटं आपले झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता पीठ छान मऊसूत बनलेलं आहे. पुन्हा एकदा छान एकजीव करून घ्यायचं आणि त्याचे गोळे बनवून घ्यायचे. म्हणजे याची आपण पारी करून त्याचे कट करणार आहोत शंकरपाळीचे. छान छान छोट्या शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने छान गोळे बनवून घेतले आहेत.
आता गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल गरम होते तोपर्यंत आपण पारी लाटून शंकरपाळी तयार करून घेऊया. म्हणजे तोपर्यंत आपली तेलही गरम होईल आणि शंकरपाळीही लाटून होईल. इथं घेतलेली पारी छान पद्धतीने लाटून घ्यायची. खूप जाडही ठेवायची नाही आणि खूप पातळही करायची नाही. एकसारखी एका बाजूने लाटून घ्यायची, म्हणजे शंकरपाळी खूप छान बनते. आता छान लाटून झालेला आहे. आता शंकरपाळीचे आपण काप करून घ्यायचे. प्रथम साईडचे कॉर्नर कापून घ्यायचे, म्हणजे शंकरपाळीला एकसारखा छान शेप येईल. आता एकसारखे उभे काप करून घ्यायचे, नंतर न त्याचे आडवे काप मारायचे, म्हणजे छान स्क्वेअर शेपमध्ये आपली शंकरपाळी तयार होईल. इथं पाहू शकता अशा पद्धतीनं आपण काप करून घेणार आहोत. तुम्हाला जर मोठ्या हवे असतील तर तुम्ही याचे मोठेही काप करू शकता. तोपर्यंत आपलं तेलही गरम झालेलं आहे. आता थोडी थोडी करून शंकरपाळी गरम तेलामध्ये हळूहळू सोडायची. गॅसची फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर शंकरपाळी लगेच करपते व आतून कच्ची राहते. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवून शंकरपाळी छान तळून घ्यायची. इथे तुम्ही पाहू शकता शंकरपाळीचा कलर थोडा थोडा चेंज व्हायला लागला आहे. शंकरपाळी तळताना गडबड करायची नाही, नाहीतर गॅसची फ्लेम हाय ठेवली तर शंकरपाळी वरून डार्क ब्राऊन दिसते व आतून कच्ची राहते. त्यामुळे गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम ठेवून एकसारखी शंकरपाळी छान तळून घ्यायची. पाहू शकता शंकरपाळीचा कलर खूप छान आलेला आहे व शंकरपाळी छान तळली गेलेली आहे. आता ही शंकरपाळी आपण काढून घ्यायची व राहिलेली शंकरपाळी अशीच पारी लाटून त्याचे कट करून एक एक करून तळून घेणार आहोत. ही शंकरपाळी खायलाही खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की कशी बनली.